मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. N H one hundred sixty या दहिवडी ते विटा या महामार्गाचं काम युद्ध पातळीवर सुरू असून ठिकठिकाणी महामार्गांच्या कामात अडथळा येत आहे, तिथे नोटीस दिल्या जात आहे. त्यामुळे चांगलाच जम बसवलेल्या कातरखटाव चौकातील व्यापारी व्यावसायिकांची पर्यायी जागा शोधण्यासाठी धडपड चालू आहे, असं एकंदरीत चित्र दिसून येत आहे. नेहमी गजबजलेल्या कातरखटाव चौकामध्ये चाळीस ते पन्नास महामार्गालगत दुकानांची खोकी आहेत. इथे वीस ते पंचवीस वर्षांपासून स्थानिक तसेच परगावचे व्यावसायिक छोटा मोठा धंदा करून प्रपंच चालवत आहेत. काहींनी लाखो तर काहींनी तीस ते चाळीस लाख रुपयांचं भांडवल गुंतवून व्यवसाय करत आहेत. या व्यावसायिकांना माहीत होते की आज ना उद्या महामार्गाचं काम सुरू होणार आहे, तरी सुद्धा व्यावसायिकांनी अमाप भांडवल गुंतवून महामार्गाच्या कडेला जोमात व्यवसाय सुरू केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे चाळीस ते पन्नास खोकी धारकांना व्यावसायिकांना पर्यायी जागा शोधण्यासाठी आता चांगलीच कसरत करावी लागणार आहे असं दिसून येत आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता गेले दोन तीन महिन्यापासून एन एच वन सिक्स्टी आता हायवेचं काम सुरू आहे, युद्ध पातळीवर काम सुरू आहे. आणि आता कातरखटाव चौकात चौकात बरेच व्यापारी आपला उदरनिर्वाह करत आहेत, व्यवसाय करत खेड्यापाड्यातून आलेले आहेत, काही स्थानिक आहेत. तर आता त्यांना हे दुकान इथून हलवायची वेळ आली आलेली आहे. तर त्यांच्याकडून त्यांच्या व्यथा आपण जाणून घ्या. काय काय सांगाल तुम्ही?
आत्ता सध्या असा विषय झालेला आहे की आम्ही नुकतंच चालू केलं होतं. अं, आमचा मोबाईल शॉपीचा व्यवसाय आहे, यांचा कापड दुकान व्यवसाय आहे, यांचा वडापावचं मोठ्या प्रमाणात चालणारं असं हॉटेल आहे.
अच्छा, कापड दुकान अनेक वर्षापासून.
हा, अनेक वर्षापासून ते आता आम्ही म्हणजे व- बऱ्या बऱ्याच दिवसापासून व्यवस्थित सगळं चाललं होतं.
अच्छा अच्छा.
आणि काही काहींचे तर नवीन नवीन बिझनेस आहेत, त्यांना तर अजून जम बसायच्या आधीच त्यांचा म्हणजे अं, सगळं विस्कळीत झालेलं आहे त्यांचं जीवन.
अच्छा.
आता प हे सगळं कुठं ॲडजस्ट करायचं, एवढं मोठं भांडवल वगैरे, गाळ्यांची म्हणजे कमतरता आहे.
हां.
ग्रामपंचायत वगैरे प्रशासनानं यात लक्ष घातलं पाहिजे आणि थोडीशी आमची काहीतरी जी जी अडचण दूर केली पाहिजे, नाहीतर आम्हाला एवढं मोठं भांडवल घेऊन आम्हाला आमच्यावर वाईट वेळ येऊ शकते.
अच्छा. अच्छा. काय सांगाल?
काय ना, जा- जागेसाठी जागा मिळायच्या शोधात आहे, हुडकायच्या.
म्हणजे तुम्ही आता पर्यायी आता जागा शोध शोधण्याच्या म्हणजे ह्याच्यात आहे तुम्ही.
हां, आहे.
म्हणजे तुम्हाला असं तिने
आम्हाला येऊन त्यांनी नावं लिहून नेली ती आणि ती म्हणजे नोटीस येईल तुम्हाला पंधरा वीस दिवसात, त्यानंतर तुम्हाला काढायला लागेल.
अच्छा अच्छा अच्छा
त्या त्यामुळे आता आम्ही जागा शोधायच्या तयारीत आहे.
अच्छा. तुम्ही आता किती वर्ष झाले इथं व्यवसाय करताय?
आमचा व्यवसाय वीस पंचवीस वर्ष झाली व्यवसाय आहे.
काय सांगताय, बरेच म्हणजे वर्ष तुम्ही इथे म्हणजे व्यवसाय करताय, म्हणजे जम बसला तुमचा.
जम बसल्यावर चांगला आहे. आता जागेची भरपूर अडचण आहे, जागा मिळणं मुश्किल आहे.
अच्छा. तुमचं आता इथे कापड दुकान दिसतं इथं. किती वर्ष झाले तुम्ही आता इथे सुरू केलं?
आठ वर्ष झाले.
गाव कुठलं तुमचं?
धोंडेवाडी.
धोंडेवाडी. नाव?
वैभव
अच्छा, आठ वर्ष झालं तुम्ही इथे व्यवसाय करताय.
व्यवसाय करतोय.
किती भांडवल होतं आता कमीत कमी?
आता कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये भांडवल आहे दुकानात.
चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये आता सध्या तुमचं इथं भांडवल आहे. आणि आता तुम्हाला म्हणजे आता हे त्यांनी न- असं कळवल्यापासून काय म्हणजे तुम्हाला आता वाटतं?
भरपूर अडचणी यायला लागल्यात आता.
भरपूर अडचण यायला लागली,
जागा आता भेटेना.
जागा भेटेना.
जागा भेटेना.
मग आता काय तुम्ही प- काय पर्यायी
काय पर्याय नाही ना त्याला.
म्हणजे दुसरीकडे कुठे तुम्ही आता हे अ, तुमचं इथं वळण बसलंय?
चाललंय बघायचं. हा, इथं वळून बसले तर बसलं ना.
हां,
दुसरीकडे चाललंय बघायचं पण भेटत नाही जागा.
भेटत नाही जागा.
भेटत नाही, जागा भेटत नाही.
जागा भेटत नाही आणि भेटली तर भाडं डबल टिबल होतंय, भाडं सांगतंय.
म्हणजे काय तुम अच्छा, म्हणजे आता तुम्हाला अडवून भाडं हे कर सांगतात असं,
हां, भाडं जास्त सांगितलं.
भाड्यांची लूटमार चालू आहे. म्हणजे डबल टिबल भाडं मागतायत, पा वीस वीस पन्नास पन्नास हजार डिपॉझिट ठेवा म्हणतायत.
लुटमार चालू आहे. बर,
म्हणजे आधीच आमचा बिझनेस निघायच्या ह्याच्यात आहे आणि आम्हाला डिपॉझिट ठेवायचं म्हटलं तर कसं होणार, असा विषय आहे.
अच्छा अच्छा. आता यांचं कापड दुकान, तुमचं मोबाईल शॉप, यांचं वै बरोबर पंचवीस हजार यांचा वडापावचा व्यवसाय आहे. आता पर्यायी जागेसाठी तुमची शोधाशोध आहे आणि तुमच्या मोठी जरा ती समस्या झालेली दिसत आहे. तर आता हे किती आता या चौकात अ, म, अ, व्यापाऱ्यांना न- म्हणजे नोटीस येतील असं वाटतंय?
कमीत कमी पन्नास ते पंचावन्न बिझनेसला म्हणजे धंदा उद्योगधंद्यांना नोटीस येण्याची शक्यता आहे.
हां,
त्यांना काढण्यासाठी सांगितलेलं आहे आणि इथून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठा होणार आहे. काहीच तर हातावरली पोटे आहेत, छोटी छोटी दुकाने आहेत, त्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे.
अच्छा
आणि त्याचा विचार प्रशासना करावा आणि आम्हाला कुठेतरी पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, बाजारपेठ बसवून द्यावी, काहीतरी त्याचं केलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय. प्रशासनाची मदतीची गरज आहे.
अच्छा. आता काय सांगाल तुम्ही, आता इथं रस्त्याच्या कडेलाच आहे, किती वर्ष झालं द- वडापावचा धंदा करताय?
आता मी पंधरा वर्ष झालं इथे व्यवसाय आहे.
पंधरा वर्ष झाली. मग आता काय तुमचा धंद्यात जम बसलाय, आता काय पर्याय काय आता?
पंधरा वर्ष झालं. नाही, रस्त्याची वाहतूक आहे, पुढे मार्ग वाढणारच आहे, पण आता काहीतरी पर्याय व्यवस्था करावी लागणार आहे.
मग तुम्ही आता काय पर्याय असं दुसरीकडे कुठं?
नाही, अजून तर सध्या काही केलेली नाही, परंतु बघावी चालू आहे.
बरं, अच्छा, बघायचं चालू आहे.
बघायचं चालू आहे पर्याय व्यवस्था.
म्हणजे आता तुमचं द- धंद्याची तर रोटिंग बसलेलं आहे आणि आता हे हायवेचं काम सुरू होतं आहे.
बरोबर.
तुम्हाला त्यांनी म्हणजे नोटीस येईल असं तुम्हाला?
आमच्या नावं लिहून नेलेत, म्हणले नावं पी डब्ल्यू जमा करणार, पंधरा दिवस आधी आम्हाला मग कळवणार तुम्हाला बाबा तुमचा व्यवसाय कुठेतरी शिफ्टिंग करावं लागेल.
न- बरं, हां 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 बरं,
ते अजून काही लेटर वगैरे आम्हाला तसं काही नोटीस आलं नाही, परंतु नावे लिहून गेलेत आमचे.
अच्छा. म्हणजे आता तुम्ही काय आता पर्याय व्यवस्था काय काय कु- कसं करणार, काय करणार?
आहे आता सध्या तरी कसं आहे, चौकामध्ये कुठं काय गाळे वगैरे काय शिल्लक नाही पर्याय व्यवस्थेत.
बरं, हां.
तर बघाय सर्वांच्या विचार विनिमयाने कुठं काय बाबा एखादी खाण्याची पेठ दुसरीकडे कुठं तयार होती का काय असं काय सर्वांच्या मिळून सर्वांनी मिळून कुठं काय असं काय
कुठंतरी हे क- गिरायकाचं वळण बसलेलं आहे, त्यामुळं कुठंतरी पर्याय शिफ्ट केलंच पाहिजे.
हां, पर्याय शिफ्ट करावं लागणार कुठे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला अडचणच निर्माण झाली असं
हो, अडचण आहे.
अ, का काम जर सुरू झाल्यामुळं थोडंसं दोन वर्ष.
हा, वर्ष दीड वर्ष आता किती कालावधी लागतोय कामाच्या अनुसार, आता तोपर्यंत ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे.
अच्छा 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 अच्छा.
हा.
तर आता तुम्ही जिओ कंपनीचे केबल लाईन गेल्यामुळं तुम्ही इथं थांबला.
हं.
काय म्हणून तिथं काम करता तुम्ही जिओ
मी जिओ पेट्रोलर म्हणून.
जिओ पेट्रोलर? बरं, आता किती दिवस झाला आता साईटवर तुम्ही इथं हे करताय?
हां, म्हणजे पेट्रोलिंग करायचं. आता यांचं चालू झाल्यापासून इथंच आहे. म्हणजे माझ्याकडे हे रूटच असते असं.
रूटच आहे. काय सांगताय?
हां.
म्हणजे कुठं केबलचं नुकसान होऊ नये ह्यासाठी तुम्ही काळजी घेताय.
हां. हां.
आत्तापर्यंत काय नुकसान वगैरे झालं आहे केबलचं?
नाही अजून.
म्हणजे तुम्ही जिथं त्यांचा जी सी बी फिरेल तिथं तुम्ही लक्ष देताय.
हां, तिथं हां, हजर राहायचं तिथं.
म्हणजे एक तुम्ही एक थोडीफार काळजी घेताय.
हां.
नाहीतर काय क कर्मचारी घरी बसणार म्हणणार आमचं नुकसान झालं.
हां.
तर असं तुमचं दिसून येतं की तुम्ही ते साईटवर तुम्ही म्हणजे दखल घेताय, कुठं काय नुकसान होऊ नये किंवा जिओचं म्हणजे केबलचं, त्यामुळे हे तुटलं तर सगळं सप्लाय बंद होणार, लाईन बंद होणार.
तिथं साईटवर आपण प्रेझेंट पाहिजे. हां. हं. हां. हं.
अच्छा अच्छा, नेटवर्क जाणार.
नेटवर्कच जाणार ना.
काय तुमचं नाव?
दिनेश बंदुके.
दिनेश बंदोके. अच्छा, म्हणजे हे तू ह्या कुठल्या एरियात तुम्ही आता येत आहे?
मी शिंगणापूरपासून वडूजपर्यंत.
शिंगणापूर ते वडूजपर्यंत. ओके. हाँ, अभी आप बोलो, क्या क्या इंटीमेशन देते हो आप इनको?
हाँ, हमने इनको बताया है कि जहाँ जहाँ हमारी मशीन चल रही है, आप अपना नंबर सभी मशीन वालों को दे दीजिए, हमें दे दीजिए।
हाँ, अच्छा,
अगर कहीं बाई चांस आपका केबल गलती से कट गया, तो आप जान के तो कोई काटता नहीं है और मशीन चल रही है, हमको और मशीन वाले को पता नहीं है नहीं, और बाई चांस कट गया तो हम आपकी हेल्प करेंगे और आपको कॉल करेंगे और आपको बुलाएंगे कि आपका केबल कट गया है, जोड़ लीजिए।
हाँ, जान जानबूझकर कोई काटता नहीं. अच्छा अच्छा अच्छा
फिलहाल अभी तक तो कोई केबल इनका कटा नहीं।
अच्छा अच्छा, कटा नहीं है तो अच्छा चल रहा है काम, और आप भी दखल लेते हो उनकी?
जी हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हम इनको जहाँ भी है इनका नंबर ले रखा है, कॉल कर देते हैं, आ जाइए, काम चल रहा है यहाँ पर, आप अपना देख लीजिए कि केबल ना कट जाए।
अच्छा अच्छा अच्छा, ओके, अच्छा अच्छा अच्छा. कितने दिन से यह यह खड़ा रहते हैं?
इनको मेरे को क्या है, मैं दो तारीख से यहाँ हूँ, ये दो तारीख से मैं डेली इनको देख रहा हूँ, ये डेली आते हैं।
हाँ, दो तारीख से डेली आती है.
हाँ हाँ हाँ, उस उससे पहले क्या है, मैं यहाँ नहीं था, लेकिन ये जब से मैं आया हूँ तब से यहाँ डेली आ रहे हैं।
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.